लोकसभा निवडणुका कामासाठी नियुक्त केलेल्या कर्मचाऱ्यांना अतिकालिक भत्ता मंजूर करण्याबाबत दिनांक 1 जुलै 2024चा GR निर्गमित. लोकसभा सार्वत्रिक निवडणुका 2024 करिता कामासाठी नियुक्त करण्यात आलेल्या विभागीय, जिल्हा व तहसील पातळीवरील अराजपत्रित कर्मचाऱ्यांनी केलेल्या जादा कामासाठी अतिकालिक भत्ता देण्याबाबत राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक 1 जुलै 2024 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन nirnay निर्गमित करण्यात आलेला आहे. राज्यामध्ये दिनांक 19 व दिनांक 26 एप्रिल 2024 तसेच दिनांक 7, दिनांक 13 व दिनांक 20 मे 2024 अशा 5 टप्प्यात लोकसभा सार्वत्रिक निवडणुका 2024मध्ये घेण्यात आले आहे. दिनांक 16 मार्च 2024 रोजी लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीचा कार्यक्रम घोषित केल्यापासून ते दिनांक 6 जून 2024 ह्या निवडणुकीची प्रक्रिया पूर्ण होईपर्यंतच्या कालावधीमध्ये कार्यरत राज्यातील विविध कार्यालयातील अराजपत्रित कर्मचाऱ्यांना पुढील शर्तींच्या अधीन राहून अतिकालिक भत्ता मंजूर करण्यात येत आहे. यामध्ये अतिकालिक भत्त्याचा दर निश्चित करताना कोणत्याही दिवशी केलेल्या जादा कामाच्या प्रत्येक पूर्ण तासाला यामध्ये अर्धा तास अथवा अर्ध्या तासापेक्षा जास्त काम केल्यास तो पूर्ण तास धरण्यात येईल, अशा प्रत्येक तासाच्या मूळ वेतनाच्या प्रमाणात देण्यात येईल. तसेच दर ताशी वेतनाचा दर ठरविण्यासाठी महिना 30 दिवसांचा आणि गट ब अराजपत्रित व गट क कर्मचाऱ्यांसाठी दिवस 8.30 तासांचा, वाहन चालकांसाठी दिवस 9.45 तासांचा समजण्यात येणार आहे. तर चतुर्थ श्रेणी कर्मचारी वर्गाचे दैनंदिन कामाचे तास बृहन्मुंबई 9 तास व इतर ठिकाणी देखील 9 तास समजण्यात येणार आहेत. तर सर्वसाधारण कार्यालयीन वेळापेक्षा जास्त काम केलेल्या कामासाठी अतिकालिक भत्ता अनुज्ञेय असेल आणि तो फक्त दिनांक 16 मार्च 2024 पासून ते दिनांक 6 जून 2024 दोन्ही दिवस धरून या कालावधीकरिता देय राहणार आहे. सदर कालावधीतील सुट्टीच्या दिवशी करण्यात आलेल्या निवडणुकी संदर्भाच्या कोणत्याही कामासाठी अतिकालिक भत्ता दिला जाणार आहे. तसेच अतिकालिक भत्त्याची कमाल मर्यादा ही त्यांच्या माहे एप्रिल 2024च्या देय होणाऱ्या मूळ वेतना एवढी असणार आहे. तर यामध्ये इतर कुठल्याही भत्त्याचा समावेश होणार नाहीये. तसेच सदर अतिकालिक भत्ता एका अराजपत्रित कर्मचाऱ्यास एकदाच देय राहणार आहे. या संदर्भात सार्वजनिक प्रशासन विभागाकडून दिनांक 1 जुलै 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेला सविस्तर शासन निर्णय आपण सध्या स्क्रीनवर बघत आहात. धन्यवाद.
अशा प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती, लेटेस्ट आणि सविस्तर GR तसेच नवनवीन घडामोडी, नवीन परिपत्रक, शासन निर्णय आणि नोकरी संदर्भातील जाहिराती बघण्यासाठी लगेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि BRAHMHAND NEWS या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवनवीन माहिती प्रथम आपल्यापर्यंत पोहोचेल. BRAHMHAND NEWS network, Akole, Ahmednagar.